छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील गोदावरी नदीतीरी सदगुरू गंगागिरीजी महाराज यांचा 178वा अखंड हरिणाम सप्ताह सुरू आहे. त्यानिमित्त टँकरभर आमटी, ट्रॅक्टर भरून भाकरी आणि साबुदाणा बनवण्यात आला. 3 जिल्ह्यातील जवळपास 1000 गावांनी मिळून हा इतिहास घडवला. या अन्नदानाची गिनीज बुकमध्ये सुद्धा नोंद झाली आहे.
लोकांना एक कुतूहल असतं की खरोखर अशा प्रकारचा सप्ताह असू शकतो का, खरोखर टँकरने आमटी पंक्तीमध्ये वाढले जाते का, किंवा आपण आता शेंगदाणे किंवा मिरचीचा कूट करण्याकरता थ्रेशर मशीन वापरतो किंवा चिवडा मिक्स करण्याकरता मिक्सर मशीन वापरतो, खरंच अशा प्रकारचं आहे का? काही लोक पाहण्याकरता सुद्धा येतात, त्यामुळे गर्दी वाढत असते.
दररोजची लाखो लिटर जी आहे लागणारी आमटी सकाळी 5:30-6 वाजेपासून जी तयार होण्यासाठी सुरुवात होती, तर ती रात्री 12-1 वाजेपर्यंत अविरतपणे चालू असते. बुंदी आणि चिवड्याचं जे असेल पहिल्या दिवशीपासून 24 तास अखंडपणे जे पूर्ण शेकडो कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने बनवलं जातं आणि त्याचं वितरण जे असतं की लाखो लोकांची पंगती 10 मिनिटात वाढण्याचा रेकॉर्ड सप्ताहाचाच आहे फक्त.